दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावरून शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा पेटलेला वाद आता वाढत चालला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अदिती तटकरेंच्या पालकमंत्रीपदाला शिवसेनेचा विरोध कायम आहे. शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरेंना थेट लक्ष्य केलं आहे. आगामी काळात तटकरेंना जिल्ह्यात फिरू देणार नाही असा इशारा दळवींनी दिलाय. तर शिंदे साहेबांनी थ्री इडियट्सला आवर घालावा असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी शिवसेनेच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. सुनील तटकरेंचा इतिहास सगळ्यांनाच माहीत आहे. तटकरेंनी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्षाचा वापर करून दबाव तंत्र वापरलं. त्यांनी प्रोटोकॉलचं पालन केलं नाही. तटकरे पालकमंत्रीपद खेचून आणण्यात यशस्वी झाले असले तरी येत्या काही दिवसात ते अयशस्वी ठरतील असं महेंद्र दळवींनी म्हटलंय. तटकरेंनी आतापर्यंत लोकांना फसवण्याचाच धंदा केला. आता तटकरेंविरोधात एक मोहीम सुरू झालेली आहे. तटकरे हटाव मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. येणाऱ्या काळात तटकरेंना जिल्ह्यात फिरू देणार नाही अशा शब्दात दळवींनी तटकरेंना असलेला प्रखर विरोध बोलून दाखवला.
भरत शेठची उंची मोजणं इतपत त्यांना समजणं असं मला वाटतं. भरत शेठ रायगडच्या कुशीत जन्माला आलेले आहेत. रायगड त्यांची उंची आहे. आमचे वरिष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत, महाराष्ट्राचे मंत्री आहेत. आणि दुसरं त्यांनी वक्तव्य केलं की तीन आमदार जे वक्तव्य करतात त्यांचे जे काय रेकॉर्डिंग व्हिडिओ आहे ते बाहेर काढू. त्यांना असं सांगतो, त्यांचे जे पक्षाचे प्रदेश आहेत त्यांचे जर काहीतरी व्हिडिओ बाहेर काढले ना तर महाराष्ट्रात देशात फिरताना मुश्किल आहे त्यांना. हे त्यांनी सांभाळून बोलावं, बालिश बुद्धीने बोलू नये असं आमचा सबुरी सल्ला आहे. अजून खूप त्यांना शिकायचं आहे. पट्टा बांधून कोणी सोडतं ती परिस्थिती त्यांनी करू नये. आम्ही बोलायला गेलो तर खूप काय बोलू शकतो, त्यांनी सबुरीने घ्यावं असं आमचं प्रामाणिक मत आहे.
रायगडमध्ये शिवसेनेचे तीन आमदार आहेत. भरत गोगावले, महेंद्र दळवी आणि महेंद्र थोरवे असे तीन आमदार असून देखील केवळ एक आमदार असलेल्या राष्ट्रवादीला पालकमंत्रीपद मिळाल्यानं सेनेच्या गटात नाराजी आहे. तटकरेंवर जोरदार टीका करणाऱ्या शिवसेनेच्या तीन आमदारांना राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी लक्ष्य केलं आहे. सेनेच्या तीन आमदारांचा उल्लेख त्यांनी थ्री इडियट्स असा केला आहे. माझी शिंदे साहेबांना विनंती आहे की त्यांनी त्यांच्या थ्री इडियट्सला जरा आवर घालावा, त्यांच्यामुळे युतीत मिठाचा खडा टाकू नये असं चव्हाण म्हणाले आहेत.
राज्यामध्ये महायुतीचं सरकार येऊन चार पाच महिन्याच्या जवळपास कालावधी झालेला आहे आणि हे कालावधी झाल्याच्या नंतर पालकमंत्र्याच्या नियुक्त्या झाल्या. त्यावेळेस भरत सेठला आणि त्या तिघांना जाणीव झाली की आत्ता आपल्यावरती अन्याय झाला आणि तटकरे साहेबांनी आता आमच्या विरोधात काम केले. तुम्हाला जर निवडणुकीच्या काळात तटकरे फॅमिली तुमच्या विरोधात काम करत होतं तर त्याच वेळी तुम्ही आवाज उठवायला पाहिजे होता. खरं तर ही तुम्ही वेळ जी निवडली आहे ती जाणीवपूर्वक महायुतीमध्ये घटक पक्षाला बदनाम करण्यासाठीची वेळ निवडली आहे. माझी एकनाथरावजी शिंदे साहेबाला विनंती आहे, शिंदेसाहेब या थ्री इडियट्सना आवरा, कारण ही लोक दोस्तीमध्ये कुस्ती करायला लागलेत, महायुतीमध्ये बिघाडी करायला लागलेत, त्यामुळे यांना वेळीच आवरा. ह्यांचे जर काही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी त्यांच्या नेतृत्वाकडे मांडावे, महायुतीमध्ये जी समन्वय समिती नेमण्यात आली त्यांच्याकडे मांडावे.
Lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रायगड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.